या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. शिवसेनेचे एकोणीसशे त्र्याण्णवचे धडाडीचे कार्यकर्ते राजेंद्र दामोदर वानकर आणि अनिल दामोदर वानकर यांच्या पक्षासाठी दिलेला बलिदान पक्षातील ज्येष्ठ नेत्यांसह पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून दुर्लक्ष होत असल्यानं मंगळवारी पीडित वानकर कुटुंबीय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. पक्षासाठी काँग्रेस पक्षाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या वडील राजेंद्र दामोदर वानकर व चुलते अनिल दामोदर वानकर यांच्या हल्ल्याला बळी पडलेल्या न्याय न देणाऱ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून न्याय मिळत नसल्यानं धडाडीचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून पक्षप्रवेश करत आहोत. वानकर कुटुंबात एकोणीसशे त्र्याण्णव साली घडलेली घटना राजेंद्र यांच्या मुलानं कथन केले.
आज पस्तीस चाळीस वर्ष झालं माझं कुटुंब म्हणजे वानकर कुटुंब हे शिवसेनेमध्ये बाळासाहेब ठाकरे शिवसेना यामध्ये कार्यरत आहे. वीस मे एकोणीसशे त्र्याण्णव रोजी विधानसभाची इलेक्शन लागली होती. त्यावेळेस मतदान बूथवर काँग्रेस पक्षाकडून बोगस मतदान करण्याचा प्रयत्न चालू होता. त्यावेळेस माझ्या वडिलांनी आणि माझ्या चुलत्यांनी म्हणजे राजेंद्र दामोदर वानकर आणि अनिल दामोदर वानकर यांनी अडवणूक केली असता त्यावेळेस त्यांना तिथं शाब्दिक बा बाचाबाचीला चकमकीला सामोरं जावं लागलं. पण गाव लेवलवर ती भांडणं तिथं मिटवण्यात आली. पण त्याचा मनात रोष धरून दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस मे एकोणीसशे त्र्याण्णव त्र्याण्णव रोजी माझ्या वडिलांवर आणि चुलत्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यांना सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲडमिट केला असता दुपारी दोनच्या दरम्यान माझ्या माझ्या चुलत्यांचा म्हणजे हे झालं, मृत्यू झाला. माझे वडील वडिलांच्या अंगावर नऊ ते वार नऊ दहा वार झाले होते आणि त्यांना शंभर टक्के कायम अपंगत्व आलं त्या भांडणामध्ये. वीस वर्ष माझे वडील एका बेडवरती झोपून होते, तरीसुद्धा कोण न्याय करायला, कुठलीही कुठलीही मदत करायला पक्षाकडून कुठलाही नेता संपर्क प्रमुखांना आम्ही वेळोवेळी निवेदनं देऊन जिल्हा प्रमुख, स्थानिक नेते, मुंबई मुंबईला वडिलांनी आजपर्यंत पत्र पाठवलेले आहेत, कोणीही आजपर्यंत मदत करण्यास उभा राहिलं नाही. आणि कोणतेही सोलापूरमध्ये पक्षाचे निर्णय घेताना एका खऱ्या शिवनी शिवसैनिकाला कसं डावललं जातं हे आजपर्यंत आम्हाला लक्षात आलेलं आहे. आजपर्यंत आम्हाला डावलूनच प्रत्येक निर्णय घेण्यात आलेला आहे. आम्हाला विचारून कुठलेही निर्णय कधी घेण्यात आलेले नाहीत. माझ्या कुटुंबाला ह्या सोलापूरच्या स्थानिक शिवसेनेच्या म्हणजेच ठाकरे गटाने अगोदर डावलून पूर्ण कामं केलेली आहेत आणि पक्ष फोडाचंच काम ह्या शिवसेनेने आजपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये केलेले आहेत इथल्या कार्यकर्त्यांनी.
पण तरी आम्ही झगडत राहिलो, शिवसेनेचं काम करत राहिलो. माझे वडील गेल्यानंतर सुद्धा मी आणि माझ्या भावानं शिवसेनेचं काम केलेलं आहे, तरीसुद्धा आम्हाला न्याय मिळालेला नाही. सगळ्यांना सांगून, निवेदनं देऊन, सगळ्या गोष्टी करून आजपर्यंत कोण विचारायला आले नाही. आम्ही ठाकरे सरांना तिथं भेटायला पण गेलो होतो मुंबईला, पण तिथं आमची भेट होऊ दिली नाही, म्हणून रिटर्न आलो आम्ही. इथून राजकीय दबाव घातला जातो माझ्या कुटुंबावरती. कुठं आम्ही फिरायला गेलो, कोण्या कुठल्या अधिकाऱ्यांना भेटायला गेलो तर आमच्या पाठीमागं माणसं लावली जातात. मग एका खऱ्या शिवसैनिकाची जर ह्या सोलापूरमध्ये अशी अवस्था होत असेल, रक्त सांडून जीव देऊन, तर आमच्यासारख्या सच्च्या शिवसैनिकाचा न्याय करणार कोण? हा प्रश्न माझा शिवसेनेचे सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाईजी शिंदे साहेब यांना आहे आणि त्यांनीच मला ही न्याय मिळवून द्यावा माझ्या कुटुंबाला. अजून सुद्धा माझी पक्षात काम करण्याची तळमळ आहे. आजपर्यंत पक्षाचं कामच करतोय, पण निर्णय कोण आजपर्यंत न्याय न दिल्यामुळं मी शिवसेना पक्षामध्ये उद्यापासून प्रवेश उद्या प्रवेश करणार आहे. आणि इथं इथून पुढं माझं जे शिवसेनेचं कार्य मी आज माझे वडील पस्तीस चाळीस वर्षापासून, मी आज पंधरा वीस वर्ष झालं शिवसेनेचं काम करतो आणि इथून पण पुढं करत राहील. एकनाथ शिंदे गटामध्ये मी प्रवेश करून उद्या बाकीच्या बाजू मी नंतर त्यांच्यासमोर मांडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी अनिता राजेंद्र वानकर, राहणार वानकर नगर, देगाव, उत्तर सोलापूर. इलेक्शनमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव साली इलेक्शन होतं, विधानसभा पोटनिवडणूक. त्यामध्ये उत्तम प्रकाश खंदारे उभे होते. इलेक्शन चालू असताना काँग्रेसचे कार्यकर्ते बोगस मतदान करत होते. त्यावेळेस माझ्या पतीने त्यांना विचारले असताना पतीने विचारले असताना थोडं चाक चा शाब्दिक चकमक झाली. तो विषय त्या दिवशी मिटला. त्यानंतर वीस मे रोजी माझे पती आणि मा राजेंद्र दामोदर वानकर आणि दीर अनिल दामोदर वानकर हे सोलापूरला जात असताना कोयनानगर येथे कालचा राग मनात धरून काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यावेळेस त्यांना हॉस्पिटलमध्ये, सिव्हिल हॉस्पिटल नेत असताना दाखल झाल्यानंतर माझे दीर दुपारी दोन वाजता मरण पावले आणि माझ्या पतीला कायमचे अपंगत्व आले. अंगावर नऊ दहा वार असल्यामुळे शंभर टक्के ते कायमचे अपंग झाले. वीस वर्षे ते झोपूनच होते. त्यानंतर कुटुंबाचा भार माझ्या व चालवता आला नसल्यामुळं स्वतःची शेतजमीन माझ्या पतीने सहा एकर शेतजमीन विकली. त्यानंतर मुलांचं लग्न, घर, देणे करायचं कर्ज हे सगळं फेडलं. ह्या वीस वर्षात शिवसेनेचा एकही कार्यकर्ता माझ्या पतीला पाहायला आला नाही किंवा विचारणा केली नाही, तुम्ही काय करता, काय खाता.
परत मग नंतर मग आम्ही वारंवार प्रत्येकाला निवेदन दिले, संपर्क प्रमुखांना मुंबईच्या गाठीभेटी घेतल्या, विचारणा केली, कोणी आमची दखल घेतलेली नाही. त्यातच माझे पती दोन हजार बाराला वारले. असे दिवस आम्ही काढत राहिलो. आमचा न्याय कोणच केला नाही. खरा स खऱ्या शिवसैनिकांनी पस्तीस चाळीस वर्ष कार्य करूनसुद्धा ते दखल कोणच घेतली नाही. खरा शिवसैनिक हे पडद्यामागेच राहिला. माझ्या पतीचे रक्त सांडले, त्याची कुणाला किंमत कळाली नाही. यानंतर आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश प्रवेश करून, जाहीर प्रवेश करून त्यांचा आम्ही मरेपर्यंत कार्य करू. लाडक्या बहिणीला भावाने न्याय द्यावा हीच विनंती. चाळीस वर्ष झाले आम्ही शिवसेनेत कार्यरत आहोत आणि आम्ही एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहोत. आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी न्याय मिळवून द्यावा हीच विनंती.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.